Beed citizen live update.
Beed जिल्ह्यातील मस्साजोग येथील खंडणीतील गुन्ह्यात अटक असलेल्या वाल्मिक कराडवर हत्येचा गुन्हा नोंद करावा, वाल्मिक कराडवर इतर आरोपींप्रमाणे मोक्का लावावा, सीआयडी एसआयटीने तपासासंदर्भात वेळोवेळी देशमुख कुटुंबियांना माहिती द्यावी आणि देशमुख कुटुंबाला न्याय द्यावा या मागणीसाठी स्वर्गीय संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांच्यासह मस्साजोगच्या ग्रामस्थांनी आज पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केले. धनंजय देशमुख यांच्या पाठोपाठ सरपंच संतोष देशमुख यांची मुलगी वैभवी ही देखील पाण्याच्या टाकीवर चढली होती. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील स्वतः त्या ठिकाणी देशमुख यांना विनवणी करीत पाण्याच्या टाकीखाली थांबून होते. त्यानंतर पोलीस अधीक्षक नवनीत कावत हे देखील घटनास्थळी दाखल झाले. त्यांनीही धनंजय देशमुख यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, मात्र देशमुख यांनी बोलण्यास नकार दिला. जरांगे पाटील आणि पोलीस अधीक्षक यांच्यात झालेल्या संवादानंतर जरांगे पाटील यांच्या सांगण्यावरून धनंजय देशमुख आणि वैभवी पाण्याच्या टाकीवरून खाली उतरले. तब्बल 4 तास हे आंदोलन सुरू होते. केज तालुक्यातील मस्साजोगमध्ये ग्रामस्थांनी सामूहिकरित्या पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केल्याचं वृत्त येताच मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील स्वतः त्या ठिकाणी दाखल झाले. जरांगे पाटील यांच्यासह बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग सोनवणे, बीडचे आमदार संदीप क्षीरसागर, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र मस्के हे मस्साजोगमध्ये तळ ठोकून होते. दरम्यान धनंजय देशमुख पाण्याच्या टाकीवरून खाली उतरल्यानंतर मस्साजोग ग्रामस्थांसोबत त्यांची बैठक झाली. यावेळी मनोज जरांगे पाटील यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. उद्या सकाळी 10 वाजेपर्यंत मागण्या मान्य झाल्या नाहीत तर सर्व गावकरी एकत्र येऊन अंगावर पेट्रोल ओतून पेटवून घेणार असा इशारा यावेळी ग्रामस्थांनी जरांगे पाटील यांच्या समक्ष दिलाय. आम्ही एकदाचा जीव देऊ, नंतर गाव कोणाच्या हवाली करायचे ते करा असेही ग्रामस्थांनी सांगितले.
नावासकट मी यादी देतो. आणि आता हे प्रकरण घडल्यापासून सुद्धा खूप चुकीच्या पद्धतीच्या पोस्ट येतात कुणाच्या पण विरोधात, त्याच्यावर कारवाई का नाही केली? हे सगळं काळ सोपवलेलं ह्या लोकांनी, ह्याच्यावर जरब बसली पाहिजे. वैभवीने परवा दिवशी सांगितलंय सगळ्यांना की आम्हाला माहिती द्या. मग जर माहिती देताना आंदोलन करावं लागत असेल किंवा जीव आमचा घ्यायचा असेल तर मग 100% तसं आमच्याकडे द्या माहिती, काही प्रॉब्लेम नाही. कशाला परेशान होते सगळेच लोकप्रतिनिधी परेशान आहेत, सगळे समाजातील लोक परेशान आहेत, सगळे 18 पगड जातीतील लोक. आता आमच्या गावाची काल रात्री मिटिंग होती, मी बाजूला बसलो होतो, सगळ्या गावातले जे 18 पगड जातीचे लोक गुन्हा गोंद्यात राहतात सगळे होते, त्यांची एकच भूमिका आहे न्यायाची. तर माझी विनंती आहे सगळ्यांना की असं चुकीचं करू नका. आता तरी आम्हाला सगळी इन्व्हेस्टिगेशन द्या. पहिल्या 4 दिवसातला तपास महत्वाचा आहे. मी लेखी दिलेलं होतं OSD मुख्यमंत्री साहेबांची, त्यांच्याकडे मी लेखी दिलेलं होतं की पहिला त्या 4 दिवसात काय झालं ह्याच्यावर पुढचा तपास आहे. आज काय तुम्ही करायला, आज शब्द घेऊन उपयोग नाही आपल्याला. त्या 4 दिवसामध्ये प्रॉपर काय तपास झालाय ते आपल्याला कळणं महत्वाचं आहे.
आणि त्या 4 दिवसात घडलेली घटना आम्ही पुढच्या 10 दिवसात गाव सांगायचा प्रयत्न करतोय. आमच्या गावातल्या कुणालाही इन्व्हेस्टिगेशनमध्ये घेतलं जात नाही. मला सोडा, मी त्या 10 दिवसात विधी आहेत सगळे, दुःख आहे, कुटुंब सावरायचे, पण कुणालाही शिष्टमंडळ आहे आमचं, एकाही माणसाला त्यांनी नेलं नाही. बरं, आरोपीचा माणूस जर आरोपीच्या इन्व्हेस्टिगेशनला नेला तर त्याला ते वाचवील का मध्ये घाली? चार चार वेळेस त्याला बोलवलं तर ते कच्चे दुवे जे आहेत ते सांगेल का? आम्हाला विचारा ना तुम्ही, मी सांगतोय ना पहिल्या दिवसापासून की काय आहे. कारण न्याय मागायचा ना आपल्याला. आपली मागणी काय आहे दुसरी? प्रसार माध्यमांनी म्हणावं की न्यायाच्या व्यतिरिक्त काही देशमुख कुटुंबियाची, गावाची, समाजाची मागणी आहे.
कुटुंबातल्या एका व्यक्तीला द्या, म्हणजे जेणेकरून आमचं समाधान होईल किंवा तपास योग्य व्हायला आहे. आज 34 दिवस झाले, तपास नेमकं हे ह्याच प्रकरणात तपास करले का काय करले हे सुद्धा आम्हाला आजपर्यंत माहीत झालं नाही. आम्ही मनोज दादाच्या शब्दाला आम्ही आज मान देऊन आम्ही हे आंदोलन आज स्थगित केलंय. परंतु उद्या सकाळी 10 वाजेपर्यंत दादाच्या समक्ष सांगतो, 10 वाजेपर्यंत जर ज्या मागण्या गावकऱ्यांना किंवा धनंजय देशमुखनं केल्या त्या जर मागण्या पूर्ण नाही झाल्या, उद्या ब्रह्मदेव आला तरी आम्ही गावकरी थांबणार नाहीत. आज तर एक टावर होतं, उद्या आम्ही अख्खे गावकरी सगळेजण स्वतःच्या अंगावर पेट्रोल ओतून फुकून देणार आहेत. गावच सगळं आम्ही आळं मारून ते ज्यांना द्यायचंय प्रशासनाला त्याच्या नावावर करून देऊ द्या. कारण एखादा माणूस मरून जर 34 दिवस बी प्रशासन जर त्याच्यामध्ये काहीच करीत नसेल तर मग बाकीच्यांना, कारण त्याच्या हातून जर एवढं वाईट मरण्यापेक्षा आपणच मेलेलं तर बरं होईल ना. आमच्या आम्हाला तरी समाधान राहील किंवा आम्ही आमच्या माणसासाठी आत्मदहन केलं किंवा आम्ही जीव घालला म्हणून. त्याच्यामुळे आमचं जर आम्हाला संध्याकाळी किंवा उद्या सकाळी 10 वाजेपर्यंत जर प्रशासनाकडून सकारात्मक भूमिका जर आली तर आम्ही आंदोलन स्थगित करतो, नाहीतर आम्ही आंदोलनावर ठाम आहेत गावकरी.
आता हे जे आंदोलन आहे हे कधी थांबणार? आपण जर खाली बघितलं तर मोठ्या संख्येने गावकरी जे आहेत ते गावकरी देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. अधिकारी देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. विशेष म्हणजे टाकीवरती ते चढलेले आहेत. त्यांची शिडी देखील यांनी काढून घेतली. मात्र वरती देखील त्या घटनेला जाता येणार नाही. धनंजय देशमुख यांची शिडी कशा पद्धतीने काढली जाते आहे. पोलीस अधिकारी असतील ते कशा पद्धतीने हे करणार, हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आपण जर बघितलं तर मसाजोगमधलं वातावरण आहे हे तणावपूर्ण वातावरण आहे. गावकरी देखील आक्रमक झाले आहेत, घोषणा देखील केल्या जात आहेत. 35 दिवस उलटूनही अद्याप संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणातील काही आरोपी फरार आहेत, तर काही आरोपींना मुक्त लावण्यात आले, मात्र इतर आरोपींना मुक्तता.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.